युनेस्कोने छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा घोषित केला आहे. हे फक्त किल्ले नाहीत, हे स्वराज्याच्या इतिहासाचे साक्षीदार आहेत. Maratha military landscapes of India या नावाने हे किल्ले यादीत आले. सह्याद्रीतील पर्वत, कोकणातले समुद्रकाठ आणि तामिळनाडूतील एक बलाढ्य किल्ल्याने ही यादी पूर्ण होते. प्रत्येक किल्ला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती, डावपेच आणि स्वराज्याचा संकल्प. तर या व्हिडिओमध्ये ते 12 किल्ले कोणते जाणून घेऊया. नंबर 1, रायगड किल्ला. स्वराज्याची राजधानी. 1674मध्ये याच किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक झाले. इथेच त्यांनी हिंदवी स्वराज्य उभं केलं. नंबर 2, Rajgad किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी जवळपास 25 वर्षे इथून राज्यकारभार केला. बलाढ्य गड Rajgad म्हणून ओळखला जाणारा, अत्यंत रणनीतिकदृष्ट्या महत्त्वाचा. नंबर 3, Shivneri किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म याच किल्ल्यावर 1630मध्ये झाला. माता जिजाऊंच्या विचारात घडलेलं बालपण, इथूनच स्वराज्याची पहिली ठिणगी पेटली. नंबर 4, Salher किल्ला. महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ल्यांपैकी एक. 1672मध्ये झालेल्या Salher च्या लढाईत मराठ्यांनी मुघलांना पराभूत केलं, ते देखील मैदानी युद्धात. नंबर 5, Lohgad किल्ला. पुण्याजवळचा महत्त्वाचा किल्ला. व्यापारी मार्गांच्या सुरक्षेसाठी वापरण्यात आलेला, आजही पावसाळ्यातील सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. नंबर 6, Suvarnadurg किल्ला. कोकण किनाऱ्यावरील Suvarnadurg नावाचा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारासाठी अत्यंत महत्त्वाचा नौदल किल्ला. नंबर 7, Vijaydurg किल्ला. समुद्राच्या तळाशी संरक्षण भिंती असलेल्या या किल्ल्याला ईस्टर्न जिब्राल्टर असं म्हटलं जातं. किल्ल्याचा बांधलेला नौसैनिक आरमार आजही अभ्यासाचा विषय आहे. नंबर 8, Sindhudurg किल्ला. मालवण किनाऱ्यावरील समुद्रात वसलेला किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची बांधणी केली. Sindhudurg हा स्वराज्यातील एक महत्त्वपूर्ण समुद्री किल्ला होता. नंबर 9, Pratapgad किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1659मध्ये याच किल्ल्यावर अफजल खानाचा पराभव केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी अतिशय चातुराईने या लढाईत विजय मिळवला. नंबर 10, खांदेरी किल्ला. मुंबईच्या जवळ समुद्रात वसलेला, ब्रिटिश आणि पोर्तुगीज चळवळींवर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला वापरला गेला. नंबर 11, पन्हाळा किल्ला. कोल्हापूरजवळचा ऐतिहासिक किल्ला. बाजीप्रभू देशपांडे आणि सिद्धी जौहरच्या पन्हाळगड मोहिमेची साक्ष देणारा हा किल्ला. नंबर 12, Gingee किल्ला, तामिळनाडू. दक्षिण भारतातला एकमेव किल्ला. 1677मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेतला. ब्रिटिशांनी त्याला ट्रॉय ऑफ the east म्हणावं इतकं मजबूत बांधकाम होतं. या किल्ल्यांचा समावेश म्हणजे जागतिक स्तरावर मराठा साम्राज्याच्या सैनिकी डावपेचांना मिळणारा मान्यता आहे. फक्त स्थापत्य नव्हे, तर पर्वत, समुद्र, लोकसंस्कृती आणि इतिहास यांचं मिश्रण असलेली ही युद्धशिल्प आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांचे हे 12 किल्ले आता जागतिक वारशाचा भाग झाले आहेत. हे फक्त किल्ले नाहीत, हे स्वराज्याचे ध्वज आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.